नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला दोनशे पस्तीस पेक्षा जास्त जागांचं महाप्रचंड यश मिळाल्यानंतर राज्यातील राजकीय अस्थिरतेला ब्रेक लागेल आणि राजकीय वाटचाल आणि राज्याची वाटचाल विकासाच्या मार्गावर होईल अशी सर्वांना अपेक्षा होती. पण विधानसभा निवडणुकीचे निकाल लागून नऊ महिने उलटल्यानंतरही राज्याच्या राजकारणातील अस्थिरता कमी होण्याचे नाव घेत नाही. आधी मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच, त्यानंतर मंत्रिपदावरून ओढाताण, पालकमंत्रीपदावरून मारामारी आणि मंत्र्यांच्या खासगी सचिवांच्या नियुक्तीवरून संघर्ष या चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रस्थानी राहिल्या. यामुळे जनतेच्या हिताचे मूलभूत प्रश्न आणि त्यासाठी आखावी लागणारी धोरणं याकडे साफ दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येते. याची सर्वस्वी जबाबदारी सत्ताधाऱ्यांची आहे, पण सत्ताधारी काही राजकारणातून बाहेर येण्याची चिन्ह दिसत नाहीत. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे यांची भूमिका, त्यांच्या दिल्ली वाऱ्या आणि महायुती सरकारमधील अंतर्गत मतभेद यामुळे राज्यातील राजकारण ढवळून निघाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, सर्वोच्च न्यायालयातील पक्षचिन्हाचा आणि आमदारांच्या अपात्रतेचा प्रलंबित निकाल तसेच महायुतीमधील सुप्त संघर्षामुळे महाराष्ट्राचे राजकारण एका महत्त्वाच्या टप्प्यावर आलेले आहे. या सगळ्यामुळे एकनाथ शिंदे अस्वस्थ असणं साहजिकच आहे. पण या अस्वस्थतेमागे नक्की कोणती कारणं आहेत? शिंदेंच्या दिल्ली वाऱ्या का वाढल्या आहेत आणि पक्षचिन्ह आणि आमदार अपात्रता प्रकरणात सुप्रीम कोर्टाकडून शिंदेंना धक्का बसण्याची चिन्ह आहेत का? समजून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी सुपर्ण आणि तुम्ही पाहताय the politics. सुरुवातीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या अस्वस्थतेमागील कारणं आणि त्यांचे आक्षेप काय आहेत ते पाहूयात. शिंदेंच्या अस्वस्थतेमागे अनेक कारणं आहेत, ज्यामध्ये महायुती सरकारमधील त्यांच्या अधिकारांना मर्यादा घालण्याचे प्रयत्न आणि त्यांच्या पक्षाला लक्ष्य केले जाण्याची भावना हे प्रमुख कारण आहे. ताजं उदाहरण घ्यायचं झालं तर बेस्टचं देता येईल. मुंबईतील बेस्टच्या महाव्यवस्थापक पदाच्या नियुक्तीवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील सुप्त संघर्ष उघड झालाय. मुख्यमंत्री कार्यालयाच्या सामान्य प्रशासन विभागाने आशिष शर्मा यांची बेस्टच्या महाव्यवस्थापकपदी नियुक्ती केली, तर शिंदेंच्या नगरविकास विभागाने त्याच पदासाठी अश्विनी जोशी यांच्या नियुक्तीचे आदेश काढले होते. या गोंधळात मुख्यमंत्र्यांनी आपला अधिकार स्पष्टपणे दाखवून दिला. यावरून उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या नियुक्ती आणि प्रशासकीय अधिकारांवर मर्यादा असल्याचं दिसून आले. यामुळे फडणवीस आणि शिंदे यांच्यातील सुप्त संघर्ष उघड झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. अस्वस्थतेचं दुसरं कारण म्हणजे नगरविकास खात्यावरील आर्थिक बंधनं. शिंदे यांच्या नगरविकास खात्याला पाच कोटी रुपयांवरील कामांसाठी मुख्यमंत्र्यांची परवानगी बंधनकारक करण्यात आली आहे. मुंबईसारख्या शहरात जिथे हजारो कोटींची कामं सुरू असतात तिथे ही मर्यादा एक प्रकारे नगरविकास मंत्र्यांचा अवमान मानली जाते. याशिवाय महाराष्ट्रात जवळपास पंचावन्न ते साठ टक्के शहरीकरण झालंय. त्यामुळे शिंदेंचं नगरविकास खातं हे सार्वजनिक बांधकाम खात्यापेक्षाही महत्त्वाचं खातं झालंय. अशा खात्याच्या मंत्र्यांना पाच कोटी रुपयांवरील कामांसाठी मुख्यमंत्र्यांची परवानगी बंधनकारक करणं म्हणजे त्यांच्या अधिकाराची थट्टा करण्यासारखं असल्याचं मानलं जाते. पालकमंत्री पदावरून देखील महायुतीच्या घटक पक्षांमध्ये मोठी रस्सीखेच पाहायला मिळत होती.
सरकार स्थापन होऊन दोन महिने उलटले तरी पालकमंत्री जाहीर करण्यात आलेले नव्हते. जाहीर करण्यात आल्यानंतर नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावर आपल्या मनासारखे निर्णय न झाल्याने शिंदे यांनी केंद्रातून दबाव आणून या नियुक्त्यांवर स्थगिती मिळवली. हेही अस्वस्थतेचे एक कारण मानलं जाते. शिवसेनेच्या मंत्र्यांची प्रकरणं बाहेर येणं आणि पक्षांबद्दल माध्यमांमध्ये नकारात्मक वातावरण तयार होणं हे सुद्धा शिंदेच्या अस्वस्थतेचं एक कारण आहे. त्यांच्या पक्षातील काही नेत्यांना आयकर विभागाच्या नोटिसा येणं, सिडकोमधील भूखंड किंवा नाशिकमधील मालमत्ता खरेदीची वादग्रस्त प्रकरण समोर येणं, मंत्र्यांच्या बेडरूममधील पैशाने भरलेल्या बॅगेचा व्हिडिओ बाहेर येणं यासारख्या घटना घडत आहेत. त्यामुळे शिंदे गटातील नेत्यांवर भविष्यात टांगती तलवार असेल असं म्हटलं जाते. राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की शिंदे यांना अस्वस्थ करण्यासाठी आणि त्यांच्याशी निगडीत गोष्टी सतत बाहेर आणण्यासाठी हे सर्व प्रकार ठरवून चालवले जात आहेत. याशिवाय भाजपची उद्धव ठाकरेंशी वाढलेली जवळीक, त्यांना मिळालेला मान सन्मान पाहून एकनाथ शिंदे यांच्या मनात अस्वस्थता निर्माण होत असल्याची देखील चर्चा आहे आणि याच अस्वस्थतेमुळे शिंदेंच्या दिल्लीवाऱ्या वाढल्या आहेत. दिल्लीवाऱ्यांचे कारण आणि हेतू. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान मोदींची ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव यासारख्या यशस्वी मोहिमांबद्दल अभिनंदन करण्यासाठी भेट घेतली असल्याचं सांगितलं जाते. असं असलं तरी त्यांनी पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यासमोर राज्यात अपेक्षित गोष्टी होत नाहीत अशी आपली खदखद व्यक्त केली आहे. शिंदेंना असं वाटतंय की त्यांच्या पक्षाला आणि त्यांना पदोपदी अडवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. याशिवाय शिंदे यांच्या भेटीदरम्यान आगामी महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत तसेच जागा वाटपाबाबत दिल्लीत चर्चा झाल्याची माहिती मिळते. उपराष्ट्रपती निवडणुकीनंतर केंद्रीय मंत्रिमंडळात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एनडीए आघाडीत चौथा मोठा पक्ष असलेल्या शिवसेनेला कॅबिनेट मंत्रिपद मिळावे यासाठी शिंदेंनी आग्रह केल्याचं समजतं. शिवाय उपराष्ट्रपती निवडणुकीत व्हीप लागू होत नसल्यानं ठाकरेंचे काही खासदार फोडण्याचा शब्दही शिंदेंनी दिल्याचं सांगितलं जातंय. शिंदेंची दिल्लीवारी आणखी एका कारणामुळे महत्त्वाची होती, ती म्हणजे पक्षचिन्ह आणि आमदार अपात्रतेचं प्रकरण. एकनाथ शिंदे यांना पक्षचिन्ह आणि नाव गमावण्याची सतत भीती आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना असे काही घडल्यास त्यांना मोठा राजकीय फटका बसेल असे मानले जाते. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयातील पक्षचिन्ह आणि आमदारांच्या अपात्रतेच्या प्रकरणाचा निकाल त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सुप्रीम कोर्टाने आमदारांच्या अपात्रतेचा आणि पक्षचिन्हाचा खटला एकत्रितपणे ऐकण्याचा निर्णय घेतला आहे. सुप्रीम कोर्टानं नुकतेच तेलंगणा प्रकरणातील विधानसभा अध्यक्षांच्या भूमिकेवर ताशेरे ओढले होते आणि त्यांना तीन महिन्यात निर्णय घेण्याचे निर्देश दिले होते. हाच निकष महाराष्ट्रालाही लागू होऊ शकतो असं जाणकारांचं म्हणणं आहे. जर विधानसभा अध्यक्षांनी आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय पक्षांतर्गत वाद म्हणून दिला असेल तर त्यांना तो निर्णय घेण्याचा अधिकारच नव्हता. ही फाईल त्यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे परत पाठवायला हवी होती असं कायद्यातील तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे कायदेशीरदृष्ट्या हा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागण्याची शक्यता जास्त आहे असं देखील कायदे तज्ज्ञांना वाटतं. या महिन्याच्या शेवटी किंवा पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या प्रकरणावर सुनावणी अपेक्षित आहे.
हा निर्णय महाराष्ट्राच्या राजकारणात गेम चेंजर ठरू शकतो असंही अनेकांचं म्हणणं आहे. अशा वेळी निकाल विरोधात आला तर शिंदे नक्की कुठे जातील यावरून अफवांचा बाजारही तेजीत आहे. शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यात याबद्दलही चर्चा झाल्याचं सांगितले जाते. महाराष्ट्राचं राजकारण सध्या अत्यंत गुंतागुंतीच्या स्थितीतून जाते. एकनाथ शिंदे यांची अस्वस्थता, त्यांच्या अधिकारांवरील मर्यादा, पक्षचिन्हाचा आणि आमदारांच्या अपात्रतेचा सुप्रीम कोर्टातील प्रलंबित निकाल आणि त्यांच्या मंत्र्यांवर सुरू असलेल्या कथित कारवाया हे सर्व घटक त्यांच्या राजकीय भवितव्यावर परिणाम करतील. शिंदे हे दिल्लीश्वरांची मनधरणी करून आपले स्थान आणि ताकद टिकवण्याचा निकराचा प्रयत्न करत असले तरी त्यांना किती यश मिळते हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टींचा फायदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चांगल्या पद्धतीने उचलत आहेत. त्यांनी राज्यात आपली प्रशासकीय पकड मजबूत केली आहे. यामुळे एकनाथ शिंदे यांनी तक्रारी करण्याऐवजी स्वतःच्या खात्यांचा आणि पक्षाचा परफॉर्मन्स वाढवून स्वतःची उपयुक्तता दाखवावी असं राजकीय विश्लेषक सांगतायत. येणाऱ्या काळात सुप्रीम कोर्टाचा निकाल आणि महायुतीतील अंतर्गत समीकरणेच महाराष्ट्राच्या राजकारणाची पुढील दिशा ठरवतील, ज्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी अनेक राजकीय फटाके फुटण्याची शक्यता आहे. राज्यातील या सर्व राजकीय घडामोडींबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी द पॉलिटिक्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.